नमस्कार मंडळी, तर सध्या उन्हाळा चालू आहे आणि उन्हाळ्यात आपण बऱ्याच प्रकारचं सरबत पितो. बडीशोपचं सरबत, धन्यांचं सरबत किंवा चिंचगुळाचं सरबत किंवा लिंबू सरबत. पण या सर्व सरबतपैकी तुम्ही जर या कच्च्या कैरीचं सरबत बनवलं, एकदा बनवून पिलं तर परत परत बनवाल, इतकी ही छान चव लागते. तर आज आपण कैरीचं अगदी झटपट तयार होणारं सरबत बनवणार आहोत. तर एक कच्ची कैरी घेऊन वरची साल काढून घेतली मी, धुवून घेतली अजून स्वच्छ. साल काढून परत तुम्ही धुवू शकतात. त्यानंतर एक मोठं पातेलं घेतलं आहे आणि एक लहान किसणी घेतली आहे. अशी किसणी नसेल तर तुम्ही मोठी किसणीही वापरू शकतात. आणि त्या किसणीने आता या पातेल्यात कैरी किसून घ्यायची आहे. तुम्हाला किती प्रमाणात सरबत करायचं त्या अंदाजाने तुम्ही ही कैरी किसून घेऊ शकतात. तर इथे मी आता अर्धीच कैरी किसलेली आहे, तरी भरपूर किस झाला आहे. त्यानंतर आता त्या पातेल्यात 2 ग्लास माठातलं थंडगार असं पाणी टाकून घ्यायचं आहे. आणि इथे आता तुमच्या अंदाजाने तुम्ही साखर कमी जास्त करू शकतात. मी 5 ते 6 चमचे साखर टाकून घेतली आहे. आणि आता पळीने अगदी व्यवस्थित मिक्स करून साखर पूर्णपणे आपल्याला विरघळून घ्यायची आहे. तर पाव चमचा काळं मीठ मी इथे टाकून घेतलं आहे. तुमच्याकडे काळं मीठ नसेल, साधं मीठही टाकू शकतात. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि त्यामध्ये आता 2 ते 3 बर्फाचे खडेही टाकून घेते मी. तुम्हाला थंडगार आवडत असेल तर टाका किंवा साधंही सरबत खूप छान लागतं. व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बर्फ आता पूर्णपणे विरघळत आलेला आहे आणि साखरही छान अशी विरघळलेली आहे. त्यानंतर आता एक काचेचा ग्लास घेतला आहे आणि त्यामध्ये 2 ते 3 बर्फाचे खडे मी परत टाकून घेतले. आणि आता गाळणीने हे सरबत मस्त असं गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून कैरीचा जो किस आहे बाजूला होईल. तर इथे आता कैरीचं सरबत मस्त असं मी गाळून घेतलं आहे. तर अगदी झटपट चविष्ट थंडगार असं कैरीचं सरबत तयार आहे. तुम्ही एकदा पिलं तर परत परत नक्कीच बनवाल, इतकी या सरबतची चव छान लागते. चला तर मग आजची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तुमच्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. आणि अजूनही तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग भेटू पुढच्या रेसिपीसह.